नमस्कार, मी सुशील गुरुजी ॲस्ट्रो गुरु या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत येणाऱ्या 7 सप्टेंबर रोजी असणारे चंद्रग्रहण आणि या ग्रहणाबद्दल काही विशेष माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आणि हे ग्रहण काही राशींना अनिष्ट फळ देणार आहे. कुठल्या राशी असणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 7 सप्टेंबर 2025 रोजी असणारे हे चंद्रग्रहण रात्री असल्याकारणाने याचे वेध 3 प्रहर आधी म्हणजे दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून वेधकाळ चालू होणार आहे आणि वेधकाळामध्ये पाळावयाचे काही नियमसुद्धा असतात. चला तर पाहूयात आपल्याला काय नियम पाळायचे आहेत. वेधकाळामध्ये स्नान, जप, नित्यकर्म, देवपूजा, श्राद्धकर्म ही कर्म आपल्याला करता येतात. वेधकाळामध्ये भोजन निषेध सांगितलेला आहे. भोजन निषेध म्हणजे वेधकाळामध्ये आपल्याला भोजन करता येणार नाही आहे, त्यामुळे भोजन करू नये आणि भोजन करायचे असल्यास 12 वाजण्याच्या आत आपल्याला हे सर्व कार्य करायचे आहे. त्यानंतर वेधकाळामध्ये इतर आवश्यक असे कार्य म्हणजे पाणी पिणे, मलमूत्रोत्सर्ग, झोप घेणे ही कर्म आपल्याला करता येऊ शकतात. पण रात्री 9 वाजून 57 मिनटं ते रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत आपल्याला झोप घेणे, मलमूत्रोत्सर्ग ही काम करता येणार नाही आहे. त्यानंतर वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशीच्या लोकांना हे ग्रहण अनिष्ट फळ देणार आहे. तसेच गर्भवती स्त्रियांना सुद्धा हे ग्रहण अनिष्ट फळ देणार आहे. त्यामुळे हे ग्रहण या राशीच्या लोकांनी आणि गर्भवती स्त्रियांनी पाहू नये. तसेच गर्भवती स्त्रिया, अबाल, वृद्ध आणि आजारी अशक्त व्यक्तींनी संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटांनंतर या वेधकाळाचे नियम पाळायचे आहेत. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या मित्रांपर्यंत, परिवारांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आपला आध्यात्मिक मार्गदर्शन. धन्यवाद.